मी प्रफुल्ल दीपक वाजे. कंपनीचं नाव अँटासा स्पोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेड. आम्ही गेली सतरा वर्षापासून स्पोर्ट्स क्षेत्रामध्ये आम्ही काम करत आहोत. याची सुरुवात मला ट्रेक आणि ॲडव्हेंचरमधून झाली. आमचा असा विश्वास आहे की साहसी खेळ हा प्रत्येक प्रत्येकासाठी आहे. प्रत्येक मनुष्याच्या आत प्रचंड शक्ती असते, जी हल्लीच्या व्यस्त जीवनात गा अं, गमावली आहे. प्रत्येक खेळाडूमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा उद्दिष्ट आ- आम्ही ठेवतो, तसेच रोमांच आणि साहसी भावना देखील निर्माण करतो. आता लोकांचा कल फिटनेसकडे जास्त वळत चालला आहे. त्याला अनुसरूनच आम्ही मॅरेथॉन आयोजित केली आहे. याचे कारण लोकांनी जास्तीत जास्त सहभाग घेऊन फिट राहावे. ही marathon full marathon, half marathon, dream runs, fun run, silver run ह्या वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये ती आयोजित केली आहे. रायगड पनवेल मॅरेथॉन दोन हजार चोवीस हे चालू कॅलेंडरमधील उत्साहवर्धक कार्यक्रमाचे पदार्पण आहे. आमची पहिली पहिली मॅरेथॉन म्हणून आम्ही सर्वांना सहभागी अ, सहभागींना पनवेल निसर्गाच्या परिसरामध्ये एक अनोखा साहसिक अनुभव देण्यासाठी रोमांचित आहोत. या मॅरेथॉन कार्यक्रमासाठी आमच्यात सामील व्हा आणि इतिहासाचा एक भाग व्हा. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला हा रायगड जिल्हा. रायगड पनवेल मॅरेथॉनमध्ये आम्ही हायड्रेशन स्टेशन, वैद्यकीय सहाय्य आणि रोमांचक मार्ग यासह उत्कृष्ट सुविधांसह सहभागींना सर्वोच्च स्तरावरील संस्था आणि काळजीचा अनुभव मिळेल. प्रिय साहसी मित्रांनो, तुमच्या धावण्याचा शूज बांधा आणि रायगड पनवेल मॅरेथॉनचा थरार स्वीकारा. केवळ सहनशक्तीची परीक्षाच नव्हे, तर एक अविस्मरणीय अनुभव देखील तुम्हाला येणार आहे. इव्हेंटमध्ये सहभागी होऊन तुमची धावण्याची साहसी आवड साजरी करा. म्हणूनच आम्ही म्हणतो, धावण्यासाठी खेळ, खेळासाठी धाव, धावण्यासाठी खेळ, खेळासाठी धाव आणि पुन्हा एकदा धावण्यासाठी खेळ, खेळासाठी धाव. एंटासा स्पोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून जे आम्ही ऑर्गनाईज करतो, हे ह्याच्यातले काही ऑलिम्पिक लेवलचे गेम्स आहेत, rifle shooting, football, archery, wall climbing. ह्या सर्व्हिसेसच्या माध्यमातून जास्तीत जास्त मुलांनी खेळाकडे वळावा हाच प्रांजळाचा उद्देश आहे. आत्ताच्या ज्या काही कल्चर्समध्ये आपण पाहतो, मुलं खेळणं कमी आणि मोबाईल, इतर साग सोशलच्या अधीन गेलेले आहेत. म्हणून आपण हा कार्यक्रम ह्या इथे राबवत आहोत. ठीक आहे, thank you.